श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पैसा खेचण्याचा नवीन उपाय. एक दिवसामध्ये पैसा येईल. रविवारी लाल कलरचा धागा फक्त या जागेवर इथे फक्त जाळा, बघा घरामध्ये पैसा येईल. पैसे येण्यासाठी उपाय, पैसा येण्यासाठी उपाय, मनी अट्रॅक्शनचा उपाय म्हटलं तरी चालेल. आता बघा, अनेक जातक आहेत, अनेक मनुष्य आहेत की त्यांचा सूर्य कमजोर असतो आणि सूर्य कमजोर असल्यामुळे त्यांना समाजामध्ये मान सन्मान भेटत नाहीये, प्रतिष्ठा त्यांची वाढत नाहीये, अक्षरशः त्यांची समाजामध्ये बदनामी होते. त्यांच्याकडे कुणी सल्ला विचारण्यासाठी आलं तर त्यांचा सल्ला कुणीही फॉलो करत नाहीये किंवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची धार्मिक कार्य होत नाहीयेत. अशा लोकांचा सूर्य कमजोर असल्यामुळे या जातकांच्या जीवनामध्ये खूप त्रास असेल, दुःख असेल, सहन करावं लागतंय. आजचा जो उपाय आहे तो सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी आणि कुठून ना कुठून रोज आपल्याकडे पैसा येण्यासाठी, पैशाच्या अडचणी आपल्या दूर होण्यासाठी एक सुंदर उपाय आणलेला आहे. हा उपाय तुम्ही करताय तर तुम्ही पाचाल की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला समजून येईल की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागलेली आहे. घरामध्ये प्रचंड प्रमाणात पैसे यायला लागलेले आहेत, घरामध्ये सुख शांती समाधान यायला लागलेलं आहे, घरामध्ये प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश यायला लागलेलं आहे, घरामध्ये सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद आलेला आहे. हे सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. तर माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन जे कंटेंट असतात मी नेहमीच तुमच्यासाठी आणत असतो. अनेक लोकांना अनुभव येत असतात. म्हणून तुम्हाला सांगतो की आपला जो चॅनल आहे तो असा एकमेव चॅनल आहे की त्या चॅनलला अनेक लोकांना अनुभव येतात. तर लगेच सगळ्यांनी सबस्क्राईब करून प्रेमाने श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त कमेंट टाकली पाहिजे. मी खूप नाराज आहे, अनेक लोक श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त कमेंट टाकत नाहीयेत, व्हिडिओला लाईक करत नाहीयेत. तर आता आपल्याला काय एक्झॅक्टली उपाय करायचा आहे एकदम शांततेत सांगतो, थोडा वेळ लागेल पण समजून घ्या उपाय काय करायचा आहे, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणताही डाऊट राहणार नाहीये. आता रविवारच्या दिवसापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय डेली आपल्याला बेसवर करायचा आहे. हा उपाय कमीत कमी आपण 21 दिवस, 51 दिवस किंवा 108 दिवस करायचा आहे.
बघा, जर 5 मिनिटाचा हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर तुमची आर्थिक बाजू एकदम मजबूत होईल आणि तुम्हाला समजेल की तुमचं नाव समाजामध्ये होतंय, भरपूर बक्कळ असा पैसा तुमच्याकडे येतोय आणि तुमची सुधारणा होते, सर्व प्रकारचं भौतिक सुख तुमच्याकडे येते, लक्झरी लाईफ तुमची होते. एवढा पॉवरफुल असा उपाय आहे. तर उपाय मी तुम्हाला सांगतो. एक लाल कलरचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. हा उपाय रविवारपासूनच स्टार्ट करायचा आहे. रविवारी दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी चालेल, शक्यतो सकाळच्या टायमिंगला तुम्ही हा उपाय करा. तर आता लाल कलरचा धागा घेतल्यानंतर आपली अनामिका जे बोट असतं, अनामिका म्हणजे जिथं आपण अंगठी घालतो, हे बघा हे बोट, ह्या बोटाच्या अंगठीच्या साईजचा म्हणजे अंगठी जेवढी बसेल या बोटामध्ये तेवढ्या साईजचा एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. आता धागा घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की तो धागा हातामध्ये घ्यायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः तुम्हाला 11 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर एक निरंजन किंवा एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर एक वात घ्यायची आणि त्या वातीला तुम्हाला तो धागा कनेक्ट करायचा आहे. कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 1 चमचा 2 चमचा तूप टाकायचंय. देशी गाईचं असलं तर अतिउत्तम, नाहीतर म्हशीचं असलं तरी चालेल. तूप टाकायचंय. तूप टाकल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर सूर्यनारायणांची तुम्हाला आरती करायची. असं तुम्हाला फक्त सूर्यनारायणांकडे पाहून ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं 11 वेळेस म्हणून ओवाळून तुम्ही तो दिवा सूर्यनारायणांच्या प्रकाशात म्हणजे तुमचं टेरेस असेल, गॅलरी असेल, तिथं तुम्हाला तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ठेवून झाल्यानंतर दिव्यातली ती वात जो लाल कलरचा धागा लावलेला, जर तो धागा पूर्णपणे जळला असेल तर अतिउत्तम, जर जळला नाही आणि शिल्लक राहिलेला धागा असेल तर त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये होणार आहे. तो काय होणार आहे मी पुढे सांगतो. आता अनेक लोक मला कमेंट करतात की दादा आम्हाला नोकरी लागत नाही. ज्यांना नोकरी लागत नाहीये त्यांना मी सांगेन की सकाळी उठल्यानंतर एक तांब्यावर पाणी घ्या आणि त्यात लाल कलरचे चंदन टाका आणि ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः म्हणून ते पाणी सूर्यदेवांना वाहा. बघा, नोकरीची समस्या तुमची मिटून जाईल. आता तुमच्या जीवनामध्ये बक्कळ पैसा पाहिजे तर निश्चितच तुम्हाला रोज डेली पूर्व दिशेला तोंड करायचंय, पूर्व दिशेला तोंड करायचंय आणि तोंड करून तुम्हाला 108 वेळा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. बघा, येणाऱ्या काही दिवसामध्येच तुमच्या घरामध्ये भरभराटी यायला सुरुवात होईल. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये निवास करेल. कुबेर महाराज अगदी तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही म्हणसाल की दादा आमची परिस्थिती बदलली. आता दिव्यामध्ये जो धागा लाल कलरचा राहिलेला आहे तो लाल कलरचा धागा तुम्हाला काढायचा आहे. काढल्यानंतर तुमचं पाकिट असेल, पर्स असेल, त्याच्यामध्ये तो धागा ठेवायचा आहे किंवा खिशामध्ये जरी ठेवला तरी चालेल. बघा, येणाऱ्या काही दिवसामध्येच तुम्हाला समजून येईल की तुमच्या जीवनामध्ये काय प्रगती झाली.